कारला जाऊची फुल सोय. दर्शन घेतला बाहेरून. हॅलो मंडळी, आज आपण चाललो होतो एकविराला. चला मग. कारला जाऊची फुल सोय. गाडी धुवून बिवून घेते मस्त पैकी. एकविरायचा घे. अरे प्रोटीन आहे तर फायबर. भांडी बघ, तिथं आपले लायसन नाही, काही नाही. डायरेक्ट मला वाटतं काहीतरी 18 पण प्लस नसते.
18
18 प्लस पण नाही. बेकार काम आहे आमचा. ड्रायव्हर बघा तुम्ही, फुल स्पीड रन रप रप. आपण सीएनजी टाकायला थांबलेलो आहे. सीएनजी काहीच नाही मला वाटते. हे बरोबर सीएनजी टाकते नाही तरी बोललो रात्री टाक सीएनजी. बाय दाखव.
सध्या नाही, 15-16 तारखेला भेट.
16 तारखेला काय जायचं आहे? 16 तारखेला काय जायचं आहे?
बाहेर जाऊ दे, नवीन ठिकाण.
मला नशीब नाही.
मग 100%.
मला नशीब नाही, पैसे नाही माझे तर.
मग कॅन्सल.
नाही टाकून.
टाकून ब्लॉकला.
बाईक घेऊन ये ना पाचशे रमटवत.
पण जेवायला नाही भेटणार.
असं नको.
या बिनधास्त.
ये. सगळं प्रेम रोगी आहेत.
कोण आम्ही ना आबा दोघं.
फोन चेक करू का बोल? हं? काय दिसत बोलतात? सीएनजी करून घ्या अंकेश. बाईला उतरव. उतरला उतरला भाई. सगळी खेळ आहे नाही. प्रोटीन बघा काय आहे जिमला आता बोलतोय.
हा,
अंकेश डायरेक्ट बोलतोय माझी खाना बघ.
15 तारखेला भेटा.
प्रोटीन बघ ना, 4.7 प्रोटीन बघ नल्यान हे यान प्रोटीन बघ, बेकार प्रोटीन आहे कते.
सात एक याच्यात सात.
बापा, यान बेकार काम आहे.
Protein intake complete.
Protein, full protein.
नाही, आम्हाला बोलत होता.
नका.
हा आमचा जिम ट्रेनर आहे.
फायबर फायबर खाते fibre.
Protein master, gym trainer.
बघा बॅट.
दिसणार नाही.
दिसणार.
काय काय?
चालून ड्रायव्हर बाबा आमचा डेंजर आहे आणि घाटा ना होता काशी चालू कशी नाही माहित नाही. काय वाचू का नाही काय माहित. काय वाटते तुम्हाला?
एकदम इकडे एकदम प्रॉपर ड्रायव्हर आहे, विश्वास ठेवा त्याच्यावर.
डायरेक्ट फाशी.
नक्की.
मग इथपर्यंत आणलं ना त्यांनी.
संपला विषय. तरी पोरान बोललो बाईक वर जाव नाही.
आमच्या अर्धे पोरांना बाईक चालवतात येई नाही, आता काय बोलू?
नाव घेऊन बोल.
नाव घेऊन बोल.
ज्याला नाही त्याला समजलं.
नाव घेऊन बोललो तू.
नाव घेऊन बोल ना.
बायावर आला हो, कॅमेरा मारला.
ए, तू कट कट कट.
कडला ना.
बाया देव घे कोणतं बाया स्कूटी घेतो.
कट कट.
सिंगल यावाचा ह यावाचा तर सिंगल यावाचा, डबल ना मजा नाही.
सिंगलच.
नक्की नक्की.
सिंगल.
कारण की घाटा जाणार मजा येते रे गाडी कधी पण. काय भाई तुला काय वाटतंय?
स्कूटी घेऊन ये ना.
बाया चालू.
स्कूटी घेऊन येणार, बाईक नाही पण स्कूटी घेऊन येणार 100%.
बाईक आमची नाही, माझी तर नाही सध्या.
आहे ना एमटी?
माझी नाही, माझी नाही.
एमटी आहे ना, एमटी आहे ना.
येत नाही.
हा मग?
हा एमटी आहे पण ती माझी नाही ना, ती त्या भावाशी आहे माझी.
मग ती कोणची आहे? तुझी नाही मग? असं काही नसतं भाऊ विवाशी, सगळा
दादाची
ही नाव माझी आहे.
दोघांचं असतंय. नावाचं काय करायचं आहे?
चालवता आली पाहिजे.
चालवता आली पाहिजे. मेन कंडक्टर आहे. काय चालवता आली पाहिजे काय?
काय टिंगल काय त्याला शिकवते थांबा मी आता.
ए या कट कट.
आयुष घेतो ना आपल्याला, लायसन नाही. मितुल काय बसलं पाठी रे ते काय टेन्शन नाही तसा.
बसला ना आमच्या पाठी.
आणि फायनली आता आपण कमानी जवळ पोहोचणार आहोत. सगळे आता स्नॅप टाकायला रेडी झाले म्हणतो वाटतंय. बरं गप आहे तुझं काय स्नॅप एक नंबर. हा साऊंड पुढच्या मला वाटतंय कुणाला घेणार आहे गाडी. काय कुणाल?
पुढच्या ना आपल्याला ऐकायला भेटेल जवळ.
ऐकायला भेटेल जवळशीच, चालवायला पण भेटेल, टेन्शन नाही काय.
बघला ते एक्झॉस्ट असला कसा आवाज येतो. ते एक्झॉस्ट आपली हाली तर बंदच केलाय. हाली तर BS6 आल्यानंतर लय कमी झालं.
हायाबुसा.
अरे भुसा, अरे येईल आपली, नका टेन्शन घेऊ. एकविरायचा माझ्या आई माऊलीचा. पण तुम्ही आतमध्ये चाललेलो आहोत.
मेन्शन इव्हेंट. हा.
पर्यंत कांदा कापी, कांदा बिंदा कापूर आपला.
कांदा काय नाही भेटत नाही
पाटे
काय पाठ ठेवलंय?
भेटत.
लागली वाट जा. काय काय आणलं? Chicken mutton?
Chicken.
Chicken कसा बनवशील?
आता खूप दोघं ते कांदा कापणार सामान.
कुक तू मेन आमचा.
फक्त कांदा कापताय.
अंकेश कोण कुक आहे आपला?
फक्त नाव खूप आहे, बाकी काय.
बाकी काही नाही आहे. आणि आपल्या ड्रायव्हरने सुखरूप आणलाय, काय वाटत नाही, मस्त वाटतंय.
अरे विश्वास ठेवा, मी सांगतो.
विश्वास आहे, बाकी फक्त लायसन करायला लागला आता त्याचा. काय आयुष, बरोबर ना?
विश्वास आहे फक्त लायसन.
आताच 18 झालेला आहे जस्ट.
सर, काय लायसन भेटेल का नाही?
मग काय.
अरे ह्यो काय एजंट मोठा इतका आहे, काय टेन्शन आहे तुम्हाला? आणि केस बेकार करते, लागली आपली वाट. नुसती ट्रॅफिक बघा, नुसती ट्रॅफिक.
आपल्याला जेवण बनवायचं पुरत, चला तिकडे जाऊ.
चल सर, आपण डायरेक्ट नाही बुट्टा बिट्टा तयारी बेकार र.
गाई
बुट्टा घेऊन बेकार र.
आवाजच बघ. Ready to go.
Ready to go.
आमची पोरा का ते काम करतान. कुणाल.
Full dressing.
अरे तुम्ही घेतली का ना व्हिडिओ तिथली समोरची? चला.
आमचा कुक उतरलाय, आमचा कुक उतरलेला आहे. बघू शकता साहिल गोंदली.
चिकन विकन नीट कर हं.
तर आता आम्ही निघालो आहोत दर्शनासाठी. फुल पब्लिक असल्यामुळे आम्ही
आमचा ब्लॉग कोण पण काढू शकतोय, आमच्याकडे काही हे नाही.
फुल पब्लिक असल्यामुळे आम्ही साईडच्या रस्त्याने चाललेलो आहोत डोंगरातून. तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा, किती गर्दी आहे, काय गर्दी ती कंटिन्यू आम्ही दाखवतो.
आणि तुम्हाला जरी रोड माहित नाही ना, तर तुम्हाला दाखवू आपण कंची जाऊ कंची नाही, चला दाखवू. समोरचा पहिला व्ह्यू दाखव पोरांना आपले. व्ह्यू बघून घ्या मस्त पैकी. चला मग आता जाऊया. आपली पोरं बघ कशी चालतात, दाखव जरा आपल्या पब्लिकला.
दोन माणसं आम्ही खालती ठेवलेले, दोन माणसं आम्ही खालती ठेवलेले आहेत आणि आम्ही 7 जण आता वरती चाललेलो आहोत.
अरे इथं दुकान आहे समोर. काय घरचा आपला.
बघा, जाम गर्दी, जाम गर्दी. आणि आज काय दर्शन भेटणार नाही, लाईन जाम लांब आहे. 3 तास कंपल्सरी.
वरती आलेलो आहे. सगळी आपली व्हिडिओ व्हिडिओ सगळ्या कारल्या, फोटो फक्त कारले होता, पण दर्शन काय होणार नाही मला वाटतं.
गाई जाम गर्दी आहे, वाटला नव्हता आवरी गर्दी असं.
जाम नाही जाम अफाट गर्दी बघा तुम्ही पण, लाईन पण जाम लांब आहे.
दाखव गर्दी.
त्यामुळे आता आम्ही बाहेरचे दर्शन घेणार.
बाहेरचेच दर्शन घेणार आहोत. काय नाही रे बाबा, जाम गर्दी जाम गर्दी. संडे म्हणून कधी येऊ नका कोणी घरात.
हॅलो. तो गाईज, आता आमचं दर्शन करून झालेलं आहे, बाहेरचीच दर्शन केलंय.
फोटो करा कोणतरी, बघा आता भेटते काय काय काय. परत बोल.
परत नाही.
गवला इंग्लिश शिकायला लागेल मला.
हे ते काळ मस्त काय
इंग्लिश शिकवशील नाही काय? क्लास लावू काय? फी बी नाही का भेटायची?
चालेल.
हा, फी बी नाही भेटायची काय बोलतो?
हे सगळ्यांचे अशी व्हिडिओ
हा बघ हा.
तुझ्यासाठी काय पण.
चालेल ठीक आहे. माझा उद्यापासून क्लासला आपण जायचे तर इंग्लिश शिकायसाठी खास.
काय
जाम गर्दी होती, आमके दर्शन घेतला नाही, खूप दर्शन घेतला बाहेरून आणि आता खाली उतरतो ना. पण आम्ही दोघंच राहिलो पाठी, कारण की आम्ही व्हिडिओ फोटो करत होतो म्हणून. आमची पब्लिक सध्या पुढे गेलेले आहे, म्हणून जेव्हा पण झाला असेल, मला वाटत नाही पण जेव्हा झालं असेल.
असे दिसत असेल पण जेवण नसेल झाला.
खूप आमचं भारी आहेत बाकी, खूप भारी आहेत नाही काय पण बोल, खूप काही भेटायचं नाही तुम्हाला असंही.
एक नंबर.
म्हणून आता पब्लिक काय थांबा तुम्हाला दाखवतोय. हे बघा भेटले चोर, भेटले चोर भेटले.
हे बघा, इथंच भेटले आपल्याला हे.
हे बघा कसं चाललं.
एक फोनवर बोलते.
प्रेम गुरु.
चल.
कोथमीर का
कोथमीर कापा.
काहीच कोथमीर.
रात्री कापली काय काय थंडी ताप भरेल. संध्याकाळी जाऊ द्या पनवेलला एक तर परत रात्री.
गाईज, भर पाण्यान बघा आम्ही.
अंता कोलीला फोन करून ठेवा, संध्याकाळची पकोडा आमचा आहे, तलून दे म्हणून.
काय करतो बोल गुरु बोल.
पत्रवाल देखो
पूर रस्ता भरलाय माझ्या.
रस्ता.
पाणीच नाही पत्रवाली.
गॅस बंद करू का आता?
भाकरी पाहिजे
ओला पाहिजे.
खरं. पाऊस जेवलून मस्त की आता पावसान जेवा लागला, काय बोलायलाच नको. पण चाललो ना आता घरा. फुल भिजलेलो आहे. गाडी मग वाटते उघडा व्हायला लागला रे आता.
गाडी आता बॉडी बिल्डर होतो.
बॉडी बिल्डर उतरते ना आमचं सगळं आजचे साधन. एका तू खपत नाही काय नाही खपत.
कर झालं.
लय मजा आली पण.
मोठा सीन झालाय आपल्या इथं. दाखव रे. आता आपण सुखरूप बांधला अशा प्रकारे. अंगेश, तुला कसा वाटला?
एक नंबर, मस्त गाडी चालवली.
ड्रायव्हर एक नंबर वाटला. बाकी काय पण बोला. काला
भाई, लॉस हो गया.
50K का लॉस लागली वाट.
ए अंकेश, नरू रडू नको बाला.
नको भाया.
तुला पाण्याला नेते बेटा, डायरेक्ट कारले बुटा हाताना बेकार रे. हे चल बस झाला, जाऊ दे. सामान कर, सामान कर, सामान कर, सामान मेन आहे पहिला. आपण घरी पोहोचलेलो आहोत आणि आजचा ब्लॉग आपला संपलेला आहे. तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला मग पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटू.